शेतकऱ्याच्या भाषेत का राशीवर पाराखडा आढावा घेतला ते विरोधी बोलणाऱ्याच्या डोळ्यात अंजन घालणार आणि याची गरज होती खासदार काय करू शकतो आणि खासदाराने काय केलं हे या निमित्तानं सर्व तालुक्याला कळालं आम्ही नुसते आश्वासनावरच अजूनपर्यंत होतो स्थानिक स्थानिक सगळ्यांना आता सगळं कळालंय खरं खोटं कळालं सकस निकस कळाले आणि मग आता याच्या नंतर तुम्हाला काय म्हणून उपदेश करायचा ओमराजे एवढेच सांगतो हि जी खर्चाने आलेली मंडळी आहेत ना आज एवढ्या मोठ्या संख्येने त्यांना कुणी आम्ही गाडी बिडी पाठवलेली हो नाही शपथपूर्वक सांगतो हे सगळे आपापल्या पदर मोड करून आलेली सगळी ही भावंड आहे आणि मग मो याच्यापेक्षा मोठी गॅरंटी आम्ही तुम्हाला अजून काय द्यायची आणि टेम्पररी कंपनीची परमनंट गॅरंटी नाही आहे परमन्ट कंपनीची परमनंट गॅरंटी आता दिवस राहिले सात तारखेपर्यंतचे आज दोन संपले पाच तारखे सात तारखेला सहा वाजेपर्यंत मतदान जास्तीत जास्त मतदान हे आपल्या तालुक्यातून झालं पाहिजे शेवडे म्हणून सहा तालुके आहेत सहा तालुके नाही सहा मतदारसंघ त्या सहा मतदारसंघात बार्शी तालुका नंबर एक ला राहायला पाहिजे तुमची मी आत्ता गॅरंटी देत नाही कधी तुमच्या वतीनं दिलेले तुमच्या वतीनं दिले दिलेले आणि ही निस्ती मताची गॅरंटी नाही दिलेली तर स्वकाष्टानं मिळवलेले पैसे आपल्याला निधी म्हणून सुद्धा या ठिकाणी दिले हे दृश्य फार पूर्वी निंबाळगड नाना उभे असतानाच दिसायचं त्याच्यानंतर परत याच निंबाळ बाबतीत दिसले उगच कोण कोणाला कष्टाचे पैसे देत नाही आम्ही पानगावला सभा घेतलेला आहे काल परवा घेतला परवा तिथ संगरेची मुलगी होती संगरे गावची जाधव नावाची लहान लोक तू दुसरी शिकणार तिने डबा असतो ना पैसे साठवायचा काय काय हाती काय म्हणायचं त्याला गल्ला गल्ला दुकानाचा असतो दुकानदार वापरला त्याला वाटत त्याला विनंती करतोय तिने साठवलेले पैसे खाऊसाठी किंवा तिला पाहुणाऱ्या व्यावर दिलेले वडिलांनी दिलेले आई दिलेले तिने काल स्टेज वर येऊन ते दिले काल तिथं तुमच्या गैरहसरीत ते दिले अजून काही सरकारने सुद्धा काल ते दिलेले हे तुमच्याकडे पोचवायचं काम आपण कुणाला दिलं प्रेम पोचले का नाही हे प्रेम हे फार विरळ व्यक्तीलाच मिळत आणि तुम्ही भाग्यवान आहात त्या तालुक्याचं प्रेम तुम्ही मिळवलं